लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजीव पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर व बहुजन विकास आघाडी संघटक सचिव माजी सभापती श्री आजीव पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार विरार पूर्व मनवेलपाडा येथे पंधरा डिसेंबर ते दोन जानेवारी या कालावधीत आम्ही विरारकर कोकण महोत्सव या आगळ्या वेगळ्या भव्य दिव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कोकणातील संस्कृती, परंपरा व खाद्यपदार्थांचं चव सर्वांना कळावी म्हणूनच बहुजन विकास आघाडी मनवेलपाडा विभागाच्या वतीने आम्ही विरारकर कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे या महोत्सवात विविध स्पर्धा व कार्यक्रम ठेवण्यात आले होते, ज्यामध्ये solo dance, duet dance, group dance, चित्रकला स्पर्धा तसेच खास महिलांसाठी थाली सजावट स्पर्धा, पाककला स्पर्धा व मिस विरारकर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या सर्व स्पर्धांमध्ये मनवेलपाडा, कारगिल नगर तसंच विरार पूर्व व पश्चिम भागातील अनेक तरुणी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या अठरा दिवस चाललेल्या आगळ्या वेगळ्या महोत्सवाचे बक्षीस वितरण समारंभ मंगळवारी दिनांक दोन जानेवारी रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. यावेळी मंचावर विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या बक्षीस समारंभाचे प्रास्ताविक करताना मुख्य आयोजक माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत म्हणाले की हा बक्षीस समारंभ नसून हा कौतुक समारंभ आहे आणि सर्व स्पर्धकांना खरे प्रोत्साहन देणारा कार्यक्रम आहे. यामध्ये आपण विजेत्यांना तर पारितोषिके देणार आहोतच, पण त्याचबरोबर या सर्व स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचेही कौतुक करणार आहोत. तर यंदाच्या वर्षी सर्वात जास्त प्रतीक्षा असलेली मिस विरारकरची स्पर्धेचा निकाल देखील ठरवण्यात आला. यंदाच्या वर्षी कॉलेजमध्ये शिकणारी प्रेरणा उजळकर ही मिस विरारकर झाली आहे. एवढ्या कमी वयात मिस विरारकरची पदवी पटकावलेली प्रेरणा हिने तिचं देखील सर्वांनीच भरभरून कौतुक केलेलं आहे. तर आता पुढे देखील प्रेरणाला या संपूर्ण अ, वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच तिच्या परिवाराने देखील आनंद अश्रू गाळत तिचं कौतुक केलेलं आहे. यावेळेस बोलत असताना मिस विरारकर अक्षरशः रडली व तिने आपल्या आई वडिलांचं कौतुक आणि त्यांची मेहनत या ठिकाणी सांगितली आहे. जाणून घेऊयात सर्वच विजेत्यांचं यावर काय म्हणणं आहे. तसंच खुद्द प्रशांत राऊत यांनी देखील या संपूर्ण महोत्सवाबाबत काय सांगितलंय.
मला खूप छान वाटते. माझं पहिलाच वर्ष आहे विरारमध्ये आणि मला हे पहिलं पारितोषिक दिल्याबद्दल thank you.
हे जे येणारं वर्ष तुम्ही कसं हे परत परत अ, तुम्ही सहभाग घेणार का?
हो हो मी पण घेणार आणि माझ्या मैत्रीण लोकांना पण सांगणार की घ्या म्हणून.
आणि कार्यक्रमबद्दल तुम्ही काय सांगणार?
खूप छान कार्यक्रम आहे इथे. असंच महिलांसाठी कार्यक्रम ठेवत जावा.
कारण तुम्ही सांगण्यात आलेलं का महिला वेशभूषामध्ये म्हणजे जे स्कर्ट घालतात, तुमचीच प- प्रतिक्रिया होती. आज तुम्ही प्रथम पारितोषिक विजय केलेला, तर काय सांगणार ते पोरेंना तुम्ही इकडचे जे अ, महिला आणि मुलांना काय सांगताय ना?
काय असंच तुम्ही पण सहभागी व्हा सर्व ह्याच्यामध्ये. आम्ही आम्ही विरार महोत्सवमध्ये, कोकण महोत्सवमध्ये खूप छान पद्धतीने हे कार्यक्रम केला जातो आणि मला खूप खुशी झाली आहे की माझा पहिला नंबर आला.
आई वडिलांना कसं वाटलं आज तुम्ही पहिला पारितोषिक दिलं?
खूप छान. माझ्या पप्पांची हीच इच्छा आहे की मी कुठेतरी नाव करावं करून. मला आज खूप छान वाटलं आणि माझ्या पप्पांना पण खूप छान वाटलं.
ठीक ठीक.
Thank you.
Sachin Kamble.
अ, मॅडम, आज तुम्हाला तृतीय मिस व- विरारकरचा पारितोषिक भेटलाय, कसं वाटतं आणि काय सांगेल या कार्यक्रमाबद्दल?
मला खूप छान वाटतंय. मला वाटलं पण नव्हतं की मला भेटेल असं हे. मी फर्स्ट टाइमच इथे सहभाग घेतला. इथे आमच्या इथे दरवर्षी हे कार्यक्रम होतात, पण त्याबद्दल मला माहीत नव्हतं.
किती वर्ष झालं तुम्हाला इकडे मनवेलपाडा विभागात राहायला?
मला आता तेरा वर्ष झाली राहून.
आणि पहिल्यांदा तुम्ही या कार्यक्रमा कार्यक्रमाबद्दल काय सांगणार तुम्ही?
फर्स्ट टाइम, हो हो, मी पहिल्यांदाच भाग घेतला. कार्यक्रमाबद्दल म्हणजे खूप छान कार्यक्रम आयोजित करतात आणि अ, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, जसं हे लोकधारा झाले, वेशभूषा, चित्रकला, हे अनेक कार्यक्रम झाले. त्याच्यामध्ये भरपूर लोक पार्टिसिपेट करतात आणि छान प्रकारे हे कार्यक्रम चालवले जातात.
आपलं नाव काय मॅडम?
सो श्रुती रुपेश मासेलकर.
अ, मॅडम, काय सांगणार आहात तुम्ही? दुसऱ्या क्रमांकावरती पारितोषिक विजय केलेला आहे अ, विरारकर मध्ये, काय सांगणार?
मला मी सांगू इच्छिते की गेल्या वर्षी माझा फर्स्ट आला होता मिस विरारकर म्हणून, ह्या वर्षी माझा सेकंड आला. तरीही मी तेवढ्याच जोशात, तेवढ्याच आनंदी आहे, कारण खूप भारी वाटतंय, कारण सेकंड नंबर आला. आणि जास्त आभारी मानू इच्छिते की सर राऊत सरांचं, की त्यांनी ह्या पंधरा दिवसाचा इव्हेंट घेतलेला आहे, कोकण महोत्सव आम्ही विरारकर. मेन आम्ही विरारकर ह्याच्यातच सगळ्या गोष्टी आलं, कारण आम्ही विरारकर आहेत आणि अभिमानाने आम्ही सांगतो की आम्ही विरारकर.
सर, अठरा दिवसांचा महोत्सव होता. यंदाच्या वर्षी लोकांनी म्हटलं की चांगला रिस्पॉन्स असल्यामुळे दिवस वाढवण्यात आले. या या व्यतिरिक्त काय वेगळं कोकण महोत्सवामध्ये होतं?
आम्ही विरारकर हा आम्ही महोत्सव गेले दहा वर्षापासून करतोय. बहुजन विकास आघाडीचे आदरणीय लोकनेते जितेंद्र ठाकूर, तसेच आपले प्रथम रा- महापौर राजूजी पाटील, युवा आमदार शिशिर ठाकूर व प्रथम महिला महिला महा- महापौर प्रवीणा वहिनी, तसेच आमचे संयोजक आणि आयोजक आणि मार्गदर्शक आमचे अजूदादा आणि सर्व नगरसेवक. हा कार्यक्रम करत असताना आम्हाला कार्यकर्त्यांचं सहकार्य असतं आणि कार्यकर्तेच हे कार्यक्रम करू शकतात. आणि या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, खरोखरच एक चांगलं काम केलेलं आहे. एवढा सुंदर कार्यक्रम झालेला आहे या ठिकाणी. आम्ही विरारकरमध्ये कुठले कार्यक्रम सोडले, लहान मुलांपासून, महिलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत सर्व कार्यक्रम या ठिकाणी घेतले. म्हणजे अठरा दिवस हा कार्यक्रम चालवला होता आणि त्या ठिकाणी आमच्या महिलांनी चांगलं काम केलं असल्यामुळे हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. आणि मी एवढंच सांगेन की कार्यकर्ता असल्यामुळे हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे सुटसुटीत झाला आणि कार्यकर्ते असल्यामुळे हा कार्यक्रम करू शकला. आणि आज हे कार्यक्रम पूर्ण करणारे आमचे कार्यकर्तेच आहेत.
या कार्यक्रमामुळे तर बहुजन विकास आघाडीचा बोलबाला सगळीकडे होतच आहे, पण येणाऱ्या आणखी दिवसांमध्ये असे कोणते वेगवेगळे कार्यक्रम करण्याचा मानस आहे?
नाही, येणारा विषयात ना आम्ही वर्षा वर्षाला कार्यक्रम करत असतो. महिलांचा महिला दिन कार्यक्रम असतो, दहीहंडी कार्यक्रम असतो, नवरात्र कार्यक्रम असतो, वेगवेगळे कार्यक्रम महिला महिलांचे कार्यक्रम करत असताना आम्ही महिना महिन्याला कार्य वटपौर्णिमा असते, तर हे छोटे मोठे कार्यक्रम होत असतात. आणि महिलांचे कार्यक्रम करत असताना मला वाटत नाही वेगळा काहीतरी कार्यक्रम करू. थोडं आमच्या महिलांना आम्ही सांगत असतो की अजून काय केलं पाहिजे आणि त्यांनी ठरवलेलं आहे की पुढच्या वेळेला करत असताना आपण अजून काहीतरी वेगळं करू, ते त्यावेळेला कळेल काय वेगळं करणार आहेत.
आघाडी आमचा जो पक्ष आहे, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर, आमचे नाना क्षितिज दादा, प्रवीणा वहिनी, अजीव दादा आणि आमचे राऊत साहेब, वर्षाचे बाराही महिने आम्ही लोकांमध्ये असतो. त्यामुळेच हा जो मॉब तुम्ही पाहतायत त्यांच्या सुखादुखामध्ये असतो. त्यामुळे ते सांगतात त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम करतो. तुम्ही बघाल तर महिलांनीच सगळं हँडल केलेलं आहे प्रत्येक कार्यक्रम आणि त्या म्हणतील तसं आम्ही नियोजन आयोजन करत असतो. आणि ह्याच्या पाठी नक्कीच अजीवदादा, राऊत साहेब आणि आमचे बहुजन विकास आघाडी आहे, आमचे सच्चे कार्यकर्ते आहेत, म्हणून हा कार्यक्रम खरोखरच आज अठरा दिवसावर पोहोचलेला आहे.